अहमदनगर शहरातील Mukund Nagar भागामध्ये असलेल्या CIV मैदानावर AIMIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा पार पडणार आहे. सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे आणि AIMIMचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष Dr. Parvez Ashrafi यांनी ही सभा होणार असल्याचं सांगितलंय. Dr. Parvez Ashrafi यांच्याशी बातचीत केली आहे आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अहिल्यानगरच्या Mukund Nagar भागामध्ये खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा होणार आहे. आपण सध्या Mukund Nagar भागामध्ये उभा आहोत. ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे या ठिकाणी सभेची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आता बोलण्यासाठी AIMIMचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की ही तयारी कशी सुरू आहे. काय सांगताना आज सभा होणार आहे?
100% सभा होणार आहेत आणि आपण पाहत आहे की जवळजवळ 90%पेक्षा जास्त तयारी झाली आहे. राहिली 2-5% तर ती आता एक तासभरात ती पण होणार आहे आणि सभा 100% होणार आहे. आपण अहमदनगर मुकुंदनगरच्या धर्तीवरून असद साहेब इम्तियाज साहेबांना लाईव्ह ऐकणार आहे.
कसं त्यांचा आता आल्यानंतर दौरा कसा असणार?
ते आता सध्या पुण्याला आहेत. पुण्यावरून ते जवळजवळ एक 2:30-3च्या आसपास अहमदनगरमध्ये त्यांची एंट्री होती. तिथून मग ते उल्मा बोर्डचा जो प्रोग्राम आहे चेतना लॉनमध्ये, ते उल्मा बोर्डचा प्रोग्राम करून संध्याकाळी आपल्या समक्ष अहमदनगरमध्ये स्टेजवर असणार आहे.
एकंदरीतच पोलीस प्रशासनाने आता परवानगी दिली.
रात्री IG साहेब आणि SP साहेब, ॲडिशनल डेप्युटी आणि स्थानिक जे पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन ते साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांचे सगळे क्वेरीज आम्ही सॅटिस्फाय केलेत. त्यांना कुठेतरी असं वाटत होतं का कालची घटनेमुळे प्रॉब्लेम येईल. आम्ही त्यांना सगळं समजून सांगितलं का कालची घटना जी आहे ही जाणून बुजून साहेबांची सभा रोखण्यासाठी होती आणि त्यांना ते सगळं सॅटिस्फॅक्शन झालं आहे. तर आता त्यांनी बोलवलं आहे आणि सभा लोकशाही मार्ग आहे. त्यांनाही माहिती आहे की असद साहेब जे आहेत ते संविधानाला मानणारे बॅरिस्टर आहेत. तर सभाला मला वाटत नाही का त्यांनी नाकारायला कुठं अजून काही राहिलं आहे म्हणून.
एकंदरीतच सभा होणार असल्याचं AIMIMचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलं आणि पोलीस प्रशासनाची त्यांची बैठक देखील होणार आहे आणि त्यानंतर सभा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.